नमस्कार. महाराष्ट्रामध्ये काल दिवसभरामध्ये मतदानाचा पूर्णपणे उत्सव पार पडला. आता लक्ष लागले तेवीस तारखेच्या निकालाकडे. मित्रांनो, महाराष्ट्रात कोणाची येणार सत्ता हे बाजूला, परंतु मुंबई आणि ठाणे या परिसरामध्ये ठाकरे की शिंदे हा सर्वात मोठा उलगडा उद्या होणार आहे. परंतु तत्पूर्वी सर्वात मोठा हा ग्राउंड रिपोर्ट, महासर्वे एक्झिट पोल नेमकं काय सांगतोय, मुंबईत उद्धव ठाकरे की शिंदे, बघूया सविस्तर ऐंशी जागांचा हा महत्वाचा निकाल. मित्रांनो, धक्कादायक निकाल, मुंबईचा सर्वात विश्वासू शंभर टक्के खरा ठरणारा निकाल. कोणाला किती जागा, ठाणे मुंबईत कुणाची बाजी, मुंबईत ठाकरेंना किती जागा, शिंदेना किती जागा. मुंबईत आहेत एकूण छत्तीस जागा, अपक्षांना मिळत आहेत एक ते दोन जागांवरती मुंबईत अपक्ष जिंकू शकतात असा अंदाज आहे. त्यानंतर अजित पवारांना मात्र मुंबईत एकच जागा ती नवाब मलिकांच्या स्वरूपात मिळू शकते, हा देखील महत्वाचा अंदाज पुढे येतोय. त्यानंतर पुढचा पक्ष आहे समाजवादी पार्टी. समाजवादी पार्टीला मुंबईत एका जागेवरती यश मिळतंय, अबू आझमी यांच्या स्वरूपात हा विजय होऊ शकतोय. त्यानंतर काँग्रेस आयला मुंबईत सहा ते सात जागांवरती चांगलं यश मिळताना दिसतंय. त्यानंतर पुढचा पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टीला देखील सहा ते सात जागांवरती यश मिळतंय. भारतीय जनता पार्टीला मोठा फटका बसतोय मुंबईत. परंतु मुंबईत मात्र शिवसेना उद्धव ठाकरे यांना सतरा ते अठरा जागांवरती यश मिळतंय. मुंबई ही पुन्हा एकदा ठाकरेंच्या ताब्यात जाते का अशी चर्चा मुंबईत सुरू असतानाच हा पोल महत्वाचा ठरतोय. मुंबईत अठरा जागांवरती उद्धव ठाकरे जिंकताना दिसत आहेत. पुढचा ठाणे कुणाचे, शिंदेचे की उद्धव ठाकरेंचे, हा देखील महत्वाचा बघण्यासारखा प्रश्न आहे. त्यानंतर पुढे अपक्ष, अपक्ष उमेदवारांना एक ते दोन जागा मिळतील. ठाणे आणि नवी मुंबई या परिसरात दोन जागांवरती अपक्ष विजय होतील. काँग्रेसला मात्र इथे खूप कमी यश, एका जागेवरती यश काँग्रेसला मिळतंय पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये आणि ठाण्याच्या परिसरामध्ये. समाजवादी पार्टीला मुंबईत एका ठाण्यामध्ये एका जागेवरती यश मिळत असते. मुंबईत देखील एका जागेवरती जिंकते समाजवादी पार्टी. पुढची शिव शिवसेना शिंदेची शिवसेना, शिंदेच्या शिवसेनेला ठाणे आणि परिसरात दोन ते तीन जागांवरती यश मिळतंय. शिंदेना हा मोठा धक्का असेल. भाजपला पाच ते सहा जागांवरती यश मिळतंय. ठाणे परिसर, नवी मुंबई, रायगडच्या काही भागात भाजपा कमी होताना दिसते. त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षालाही देखील दोन ते तीन जागा मिळतील असाच अंदाज व्यक्त केला जातोय. शिवसेना उद्धव ठाकरेंना या भागात तीन ते चार जागांवरती मोठं यश मिळू शकतंय असा हा महत्वाचा मुंबईचा आणि ठाण्याचा घेतलेला ग्राउंड रिपोर्ट. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, कोण जिंकेल, कोण होईल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.